मी शशिकांत रसाळ. मी तसा मुंबईला राहतो, पण ratnagiri माझं गाव. आणि असंच एक दिवशी मी लोकसत्तेच्या अंकामध्ये chaitanyasrushti नावाची एक गृह प्रकल्पाची एक जाहिरात पाहिली. पण सहज माझ्या मनात असं आलं की ratnagiri त असेल तर सहज जाऊन बघून यावं, म्हणून मी बघायला गेलो. ratnagiri च्या स्टेशनवर उतरल्याबरोबरच मी माझ्या रिक्षावाल्याला सांगितलं की आपण थेट त्या जागेवर जायचं आणि त्याला सांगितलं की तुझं मीटर लाव. तर त्याने लावलं आणि मी त्या चैतन्यसृष्टीपर्यंत पोचलो तेव्हा 3 किलोमीटर झालेलं होतं. म्हणजे बाहेर आल्यानंतर हमरस्त्यावर हे घड्याळवाडी म्हणून अंतर जातं, त्या ह्याच्यातून पुढे गेलं की चैतन्यसृष्टीत आपण सरळ जातो. पण जेव्हा मी त्या पहिल्या दिवशी तिथं गेलो आणि ती जी जागा पाहिली की जिथं तो प्रकल्प उभा राहणार होता, ती जागा इतकी सुंदर होती. मी सकाळी गेलो होतो, संपूर्ण प्रकल्पाची जागा अगदी उन्हात न्हावून निघालेली होती. आजूबाजूला आंब्यांच्या बागा म्हण, प्रकल्पाच्या आजूबाजूची सगळी जागा ही हिरवीगार होती. आणि अशा ठिकाणी आपण आल्यानंतर, मी थोडासा मुंबईचा असल्या कारणाने जेव्हा एखादा उघडा माळ इतका मी पाहिला तेव्हा मी खरंच हरकून गेलो. त्याहीपेक्षा मला दुसरं आश्चर्य असं वाटलं की प्रकल्पाचे जे सुरुवात करणारे लोक आहेत त्यांनी एक प्रचंड मोठी असा एक 1.5 लाख लिटरचे पाणी त्याच्यामध्ये राहू शकेल अशी एक उंच टाकी बांधली. बरोबर त्या टाकीच्या खाली दोन प्रचंड मोठ्या विहिरी मला थोडेसे अखेरचे पावसाचे दिवस असल्या कारणाने ओसंडून वाहताना दिसल्या. तेव्हाच मला कळलं की इथे जे राहायला येणारे लोक आहेत त्यांची तहान भागण्यापेक्षा जास्त पाणी इथं आहे. सर्वसामान्य मनुष्य जेव्हा एखादा गृह प्रकल्पाला भेट देतो तर त्याची आवश्यकता पहिली काय असते की तिथं भरपूर पाणी असलं पाहिजे, तिथे विजेचा पुरवठा दिवसभरामध्ये असला पाहिजे आणि जायचा याचा रस्ता छान असला पाहिजे. तुम्ही घायाळवाडीतून आतमध्ये शिरलात तर अगदी थोडेसे काही पॅचेस जे आहेत ते जर सोडले तर तो रस्ता अजूनही चांगला डांबरी आहे. आणि चैतन्यसृष्टीमध्ये शिरल्यानंतर जो रस्ता आहे वरती जाईपर्यंत तो सगळा अतिशय छान तयार केला. अशा ह्याच्यामध्ये मी गेलो, मला तो सबंध जो प्लॉट आहे ना त्या प्रकल्पाचा तो अतिशय आवडला, आजूबाजूचा परिसर आवडला. त्यामुळे मला असं वाटलं की कोकणातलं घर हे असं असावं आणि ही जर बॅकग्राऊंड आपल्या घराला असेल तर आपण या घरामध्ये, तसं मी ratnagiri मध्ये फ्लॅटमध्ये राहतो पण ती गंमत नाही, ती गंमत मला इथे दिसली.
बाकीच्या सगळ्या गोष्टी असं वाटलं की फिरायला, आजूबाजूला जायला, थोडीशी झाडं आपल्या आजूबाजूला घराच्या बाजूला वाढवायला खूप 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 अशी जागा आहे. जवळजवळ 2.5 गुंठ्याचा तो प्लॉट आहे. त्या 2.5 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये मी जवळजवळ 600 आणि 600 असं 1200चं घर बांधायचं त्यांना सांगितलं. त्याच्यामधले जे काही थोडे डिझाईन्स होत्या बदलायच्या त्या पण मी त्यांना सांगितल्या. त्यांनी त्याप्रमाणे मला तो आराखडा करून, आश्चर्य असं की माझे पहिले पैसे दिल्याबरोबर जे काम सुरू झालं त्यातून माझी पायाभरणी झाली, वरती खांब उठले आणि वरती जवळजवळ पहिल्या फेजचं जे म्हणजे स्लॅब टाकण्याची जी प्रक्रिया असते तिथपर्यंत हे माझं हे पाहिजे आणि फार जलद झालं हे मी तुम्हाला सांगतो. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर पुन्हा पुन्हा मला असं वाटायला लागलं की जी जागा आपण आपल्या घराकरता, कोकणातल्या घराकरता म्हणून निवडली आहे ती चांगली आहे आणि तशाच त्याच्यामध्ये आपलं घर असावं. एवढंच नव्हे तर त्यांची जी इतर माणसं त्या प्रकल्पामध्ये गुंतलेली आहेत ती सुद्धा मला अपडेट करून सांगायची, मग आता तुमचं एवढं काम झालं आहे. काही वेळा मला फोटो पाठवायचे त्यांनी की बाबा एवढं तुमचं काम होत आहे असं. तेव्हा अशा प्रकल्पामध्ये ज्याला कोकणातली आवड आहे, कोकणातली मातीचा वास ज्याला आवडतोय असा कुठलाही माणूस या प्रकल्पामध्ये आपलं घर निवडू शकेल आणि निवडावं अशी मला माझी सर्वांना विनंती आहे. मी माझ्या अनेक मित्रांना सुद्धा सांगितलं, काही मित्रांना मी ते प्रत्यक्ष घेऊन गेलो ते दाखवण्याकरता. तर अशा प्रकल्पामध्ये स्टेशन, पाणी, इतर व्यवस्था ह्या सगळ्या व्यवस्था तिथे हजर आहेत. आणि विशेष म्हणजे कोकणात जायचं असेल तर कोकणाचं वातावरण तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल यात जराही शंका नाही. हा प्रकल्प मला आवडला म्हणून तिथे घर घ्यायचं ठरवल्यानंतरचा दुसरा भाग होता तो म्हणजे ते आपल्या आवाक्यातलं आहे की नाही. आता हे शोधण्याकरता मी प्रत्यक्ष गद्रेंच्या ऑफिसमध्ये गेलो. खरं सांगतो अगदी मनापासून, गद्रे मला प्रत्यक्ष पाहिल्यानंतर जरासुद्धा बिल्डर वाटले नाही. मला असं वाटलं हा कुठल्या तरी इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमध्ये शिकवत असावा. तर मी त्यांच्याशी बोललो स्वतः, मला कळलं की ते स्वतः आर्किटेक्ट आहेत आणि इंजिनियर आहेत. परंतु माझ्याशी व्यवहार करताना अत्यंत एम्फॅटिक होते. मला त्यांनी जी किंमत सांगितली त्या किंमतीविषयी मी थोडीशी विनंती करताच त्यांनी मला ताबडतोब सांगितलं की रसाळ, याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही. आता एवढं सांगितल्यानंतर पुन्हा त्यांना काही विनवणी करण्याची माझी क्षमताच झाली नाही. ते मी ॲक्सेप्ट केल्यानंतर सुद्धा त्याच्या पुढचे सगळे कागद तयार करणं, माझं अप्रुव्हल घेणं, ते मला दाखवणं, काय काय पाहिजे याच्याविषयी विचारपूस करणं, या सगळ्या गोष्टी इतक्या नीट झाल्या. कुठेही अंडरहँड व्यवहार नाही. जे काही सांगितलं ते नाही मला समोरासमोर सांगितलं, ते मी ॲक्सेप्ट केल्यानंतर त्यांनी माझं ॲग्रीमेंट तयार केलं आणि ॲग्रीमेंट सही करून झाल्यानंतर मला जवळजवळ महिन्या दीड महिन्यांनी सांगितलं की तुमचा आराखडा आम्ही ज्या ग्रामपंचायतीकडे दिला होता तो पास झाला आहे, तुमच्या मनाप्रमाणे पास झाला आहे. आणि मी प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा माझं कामच सुरू झालं. तेव्हा मुख्य हे असं आहे, पैसे देऊन आपले पाय पाण्यात बसून राहण्यासारखं आपण नसतो. म्हणूनच पैसे अशा ठिकाणी आपण देऊ शकतो की जिथे दुसऱ्या दिवसापासून काहीतरी घडतंय हे मला दिसलं पाहिजे. तसं मला दिसलं. माझा तर बंगला जवळजवळ वरच्या पहिल्या ह्याच्यापर्यंत आला आहे, तेव्हा व्यवहारात काहीही गडबड नाही.